नमस्कार. कालचा आपला व्हिडिओ होता की बी एम एसचे कॉलेज इन्क्रीज झाले आणि सीट्स सुद्धा इन्क्रीज झाल्या. आता याच पद्धतीनं हे एम बी बी एसचं अपडेट आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. आता हे जे लेटर आहे तर लेटर ऑफ परमिशन आहे, एल ओ पी म्हणतात. आणि ही जी डेट आहे तर ही तुम्हाला या साईडला दिसते, बारा नऊ दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रामध्ये जवळपास शंभर सीट्स वाढतायत एम बी बी एसच्या. यामध्ये नॅशनल मेडिकल कमिशन आणि एम ए आर बी. तर हे जे लेटर आहे तर यामध्ये काय दिलेलं आहे बघा, To Dean oblique Principal, Shri Ramchandra Institute of Medical Science, Chhatrapati Sambhajinagar, म्हणजे थोडक्यात जुनं औरंगाबाद या ठिकाणी आलेलं. आणि मूर्तिजापूर वगैरे हे सगळा ऍड्रेस या ठिकाणी दिलेला दिसतो, गारखेडा परिसर. आता या कॉलेजनं जे ऍप्लिकेशन दिलेलं होतं तर हा इथं सब्जेक्ट देण्यात आलेला आहे की application to increase intake of hundred seats. आता या कॉलेजला अगोदर ज्या सीट्स होत्या तर त्या फिफ्टी होत्या. ओके, आता फिफ्टीला इन्क्रीज करण्यासाठी यांनी जे ऍप्लिकेशन दिलेलं होतं तर त्याचा रेफरन्स नंबर सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर हे जे दिलेलं दिसतं, with reference to your above online application, यांना ही परमिशन मिळालेली दिसते. तर हे सगळं या ठिकाणी बोल्ड लेटरमध्ये दिलेलं दिसतं. It has been decide to permit increase intake of hundred seat. थोडक्यात या कॉलेजला अगोदर फिफ्टी सीट होत्या, आता त्या एकशे पन्नास होतील. आता कॉलेजचा कोड वगैरे सगळं आपल्याला अगोदरच माहिती आहे, कारण हे अगोदरच काउन्सिलिंगमध्ये असलेलं कॉलेज होतं. फक्त हे एक एल ओ पी आहे की कॉलेजनं जे अगोदर ऍप्लिकेशन दिलेलं होतं त्यांचं पन्नासचं इंटेक आहे, त्यांना अजून वाढीव हंड्रेड सीट्स पाहिजे होत्या, तर याला परमिशन मिळालेली आहे. तर याला L O P, letter of permission असं म्हणतात. आणि हे ते लेटर आहे बारा तारखेला आलेलं. jijau academy ला तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण दररोजचे जे पण अपडेट्स आहे तर ते तुमच्यापर्यंत नेहमीच jijau academy पोहोचवत असते. आता यामध्ये खूप सारे पॉईंट्स आहे की ज्यामध्ये त्यांचे जे नॉर्म्स आहे की कॉलेजमध्ये जरी समजा हंड्रेडचं इंटेकची परमिशन वाढलेली असेल तर अकॅडमिक असतील, काही फॅसिलिटीज असतील, या सगळ्या कंडिशन कॉलेजनं फुलफिल करायला पाहिजे. पण हे वाढले, ह्या इंटेक कॅपॅसिटी वाढलेली आहे ही निश्चित. आता हे डिजिटली साईन केलेलं आहे आणि डिजिटली साईन करून या ठिकाणी डेट पण दिलेली दिसते आणि वेळ पण दिलेला दिसतो आणि इकडं हे सगळं नाव वगैरे दिलेलं दिसतं. आता हे सगळं जे पीडीएफ आहे तुम्हाला या वेबसाईटवर उपलब्ध होऊन जाईल. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.